नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. साधारणपणे आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा आमच्या घराच्या जवळ असलेल्या होलसेल भाजी मार्केटमध्ये मी जातो आणि 2-4 दिवसाची घरी लागणारी, घरच्यासाठी लागणारी भाजी ही तिकडनं घेऊन येतो. होलसेल बाजारात स्वस्तात मिळते, निम्म्या किमतीत भाजी मिळते, त्यामुळे तिकडनं घेतो. 4 दिवसापूर्वी गेलो होतो होलसेल भाजी मार्केटात. मी ज्या भाजी विक्रेत्याकडनं भाजी विकत घेत होतो त्यांनी सफेद सदरा घातला होता, सफेद पायजमा घातला होता, गळ्यामध्ये तुळशीची माळा होती आणि डोक्यावर सफेद गांधी टोपी होती. बघूनच स्पष्ट होत होतं की हा भाजीवाला, भाजी विक्रेता हा मराठी भाषिक वारकरी आहे. त्याच भाजीच्या दुकानावर आणखीन एक महिला त्या त्यांच्या पतीसोबत आल्या होत्या, त्याही भाजी घेत होत्या, भावाची चौकशी करत होत्या, भाजीचे भाव. त्या आपल्या पतींशी मराठीत बोलत होत्या, भाजीवाल्याशी हिंदीत बोलत होत्या. मग त्या भाजीवाल्याने त्यांना हटकलं, ताई तुम्ही तर मराठी भाषी आहात, तुम्ही तुमच्या पतींसोबत मराठीत बोलताय, मग माझ्याशी का हिंदीत बोलताय? माझ्याकडे बघूनच खरं लक्षात यायला पाहिजे तुम्हाला की मी मराठी भाषी आहे. त्या बाई थोड्या खजील झाल्या, काही बोलल्या नाहीत, पण पुढचं संभाषण त्यांनी मराठीत केलं. मग भाजीवाल्याने म्हटलं, इथेच तर सगळी समस्या आहे, मी मराठी, तुम्ही मराठी, पण तुम्ही हिंदीत बोलायला लागलात माझ्याशी. आणि मग परप्रांतीय भाजीवाले या बाजारात येतात म्हणून आम्ही नाकं मुरडतो, पण मराठी गिराईक मराठी भाजीवाल्याशी हिंदीत का बोलतो, असं तो भाजीवाला बोलून गेला. नंतर मी थोडा वेळ तिथे रेंगाळलो रेंगाळलो आणि त्याला म्हटलं, अहो पण ह्या मार्केटमध्ये अनेक गाळे आहेत, ह्या गाळ्यांमध्ये सुद्धा हिंदी भाषी भाजीवाले आहेत, कोणी UPचे आहेत, कोणी बिहारचे आहेत आणि ते हिंदीत व्यवहार करतात. मग त्यांनी मला सांगितलं, साहेब तुमची माहिती अर्धवट आहे, ते त्या गाळ्यांचे मालक नाही आहेत, गाळ्यांचे मालक मराठी भाषी आहेत. त्यांनी ते गाळे ह्या हिंदी भाषी भाजीवाल्यांना भाड्याने दिलेले आहेत. का? म्हणजे गाळा घ्यायचा, स्वतः दुसरं काहीतरी करायचं आणि आपला गाळा हिंदी भाषिकाला भाड्याने द्यायचा, हे मराठी माणूसच करतो ना. मग गाळा घेतला तर स्वतः भाजीचं दुकान का नाही टाकलं, तो भाड्याने का दिला?
याच्याकडे कोण लक्ष देणार? त्यांना बोलवून त्यांना भाड्याने देऊन पैसे कमवणारा मराठी माणूसच आहे. मग हा हिंदी भाषी भाजीवाला तिथे त्याचा धंदा करतो. मग बाजारामध्ये हिंदी भाषी भाजीवाले जास्त झाले म्हणून आरडाओरड करण्यात काय उपयोग आहे साहेब, असं तो मला म्हणाला. झालं तिकडचं संभाषण झालं, मी घेतलेली भाजी, त्याचे पैसे, हिशोब वगैरे पूर्ण केला आणि तिकडनं निघालो. आज सकाळी पुन्हा गेलो होतो. त्या भाजी मार्केटमध्ये एक तरुण असेल, 22-23 वर्षाचा, 24 वर्षाचा असेल, हसत खेळत आपलं काम करतो, मराठी भाषी आहे, गिरायकांशी अत्यंत सौजन्याने वागतो. त्याच्या या वागण्या बोलण्यामुळेच त्याच्याकडनं मी भाजी घेतो. मग आज थोडा वेळ होता, गिराईकही कमी होतं, मलाही थोडा वेळ होता, म्हणून सहज म्हटलं, हे तर तुमचं भाजी मार्केट 10च्या नंतर रिकामं होतं, होलसेल भाजी मार्केट, नंतर इथे रिकामं असतं, तू काय करतोस? म्हणे मी कॉलेजला जातो, शिकतोय मी, माझा कॉलेजचा खर्च मी या भाजीच्या व्यवसायातनं काढतो. माझ्या वडिलांकडे फार पैसा नाही आहे, त्यामुळे मी हे स्वतःच्या हिमतीवर करतोय. मग त्याला मी सहज म्हटलं, अरे पण या मंडईमध्ये इकडे हिंदी भाषी भाजीवाले भरपूर आहेत रे. मला त्याचं म्हणणं काय ते ऐकून घ्यायचं होतं. तो म्हणाला, काका जाऊन द्या ना, आमच्यासारख्या तरुणांच्या मनामध्ये असले विचार कशाला भरवताय, हिंदी मराठी भाषा ही एकमेकाशी बोलण्यासाठी, संवाद करण्यासाठी आहे ना. आणि मग त्यांना इथे बोलावतो कोण? हे लीडर लोक आपल्याला भरीला घालतात आणि आपल्यात भांडणं लावतात आणि उद्या पाहाल की हे एकमेकांच्या गळ्यात गळे घालून बसणार, हे एकमेकांशी व्यवसायात पार्टनरशिप पण करणार. आपल्यामध्ये मात्र मराठी, अमराठी, परप्रांतीय वगैरे भांडणं लावणार. आता तरुण होता, थोडा उत्साही होता, त्यामुळे म्हणाला, काका बाकी काही नाही, महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या तोपर्यंत हे सगळं चालेल, मग सगळं थंड होईल. हे तो तरुण 22 वर्षाचा मुलगा मला सांगतो. मी ऐकत होतो, मलाही त्याचं बोलणं हे मनाला खटकलं, लागलं की काय चाललेलं आहे, पण त्यांनी जे सांगितलं ते योग्य आहे. हे एकमेकाच्या गळ्यात गळे घालून बसतील, एकमेकाशी व्यवसायात पार्टनरशिप करतील आणि भांडणं आपल्यात लावतील. हे या तरुण मुलाला सुद्धा समजतं, पण राजकीय नेत्यांना हे समजत नाहीये.
तिथून निघालो. भाजी थोडी जास्त होती म्हणून ऑटोरिक्षा केली. ऑटोरिक्षा बसलो, त्याला सांगितलं कुठे जायचं आहे ते. त्यांनी मला विचारलं, काका टाईम काय झाला? मग मी त्याला घड्याळात बघितलं आणि सांगितलं. थोडा पुढे गेलो, डावीकडच्या गल्लीमध्ये रिक्षा वळवायला हवी होती. मी त्याला म्हटलं डावीकडे म्हणजे लेफ्टला घेऊ का? म्हणजे त्यांनी दोन शब्द इंग्रजी वापरले. टाईम काय झाला, वेळ काय झाली म्हणून विचारलं नाही, किती वाजले विचारलं नाही, समय कितना हुआ असं पण विचारलं नाही. टाईम काय झाला इंग्रजी शब्द वापरला. पुढे डावीकडे रिक्षा वळवायला पाहिजे होती, मी त्याला सांगितलं डावीकडे वळव, बाये तरफ जाना है क्या असं नाही म्हणाला. हा वळवतो म्हणून डावीकडे नाही वळव, म्हणजे लेफ्टला घेऊ का? तर डावीकडे म्हणजे लेफ्टलाच ना, पण त्याला लेफ्ट हा शब्द वापरावा लागला, असं वाटलं त्याला वापरावं. पुन्हा इंग्रजी शब्द. आणि आम्ही काय म्हणतो, हिंदीमुळे मराठीचा ऱ्हास होत आहे. त्या सर्वसामान्य रिक्षावाल्याने सुद्धा लेफ्ट आणि टाईम हे इंग्रजी शब्द वापरलेले आहेत. त्यांनी बाई तरफ असं पण म्हटलं नाही आणि समय हा शब्द पण वापरला नाही. जग कुठं आहे, आपण कुठे आहोत? आपल्या राजकारणासाठी दोन वेगवेगळ्या भाषांच्या लोकांमध्ये आपण भांडणं लावणार आहोत का? त्या तरुण भाजीवाल्याने जसं सांगितलं, साहेब कुठे हिंदी मराठी करत बसता, आमच्या तरुणांच्या मनात असं का भरवताय तुम्ही? शेवटी भाषा ही एकमेकाशी बोलण्यासाठी आहे, संवाद करण्यासाठी आहे. तुम्ही माझ्या दुकानात भाजी घ्यायला आला, मी तुम्हाला भाजीचा भाव सांगितला, तुम्ही किती भाजी पाहिजे ते सांगितलं, मी तुम्हाला भाजी दिली, हसत खेळत आपला व्यवहार झाला, कुठे भाषेवरनं भांडण करता? ह्या दोन्ही तिन्ही गोष्टी या लक्षात घेण्यासारख्या आहेत. मला इथे माझं मत मांडायचं नाही, पण काय घडतंय ते मी सांगितलं. ही माहिती जर आपल्याला <clears throat> आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. ह्या सगळ्या विषयावर आपलं काय म्हणणं आहे, आपल्याला याविषयी वेगळं काही म्हणायचं आहे का, तर मग तिकडच्या त्या यूट्यूबच्या या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय अवश्य लिहा आणि चॅनेल सबस्क्राईब करा ही विनंती. खूप खूप धन्यवाद.